प्रायमर यूज करते आहे. तर हे प्रायमर थोडंसं मी घे. हा तुम्हाला मी कन्सिलरचा चमकी आहे ना, ती मी थोडीशी लावते. कोणता लावू कन्फ्यूज होते मी. ॲक्च्युली माझी फेवरेटवाली लिपस्टिक नाही आहे हा शेड, बट ती आता थोडीशी संपली आहे, पण माझा ऑलमोस्ट फेवरेट तोच तोच.
मला बटर भेटायला लागला उपास करता.
Hey guys, welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग आहे ना तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी मी करते तो व्लॉग, कारण बरेच दिवसापासून मला कमेंट्स येतात की ताई तू मेकअपचा व्लॉग कर, म्हणजे तुझ्या मी जसा माझा मेकअप करते सिम्पल डेली यूजला किंवा असा कोणत्या फंक्शनसाठी, तर तो व्लॉग बनव. सो फायनली मी आज तो व्लॉग बनवते खास तुमच्यासाठी. आणि जास्त असं नाही, मी माझा जसा सिम्पल असा मेकअप करते तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्लॉग शेवटपर्यंत बघा, मी कोणते कोणते प्रोडक्ट यूज करते आणि कसा माझा सिम्पल असा मेकअप करते. जास्त हेवी असे प्रो प्रोडक्ट नाही आहेत, जसे आपले साधे सुधे प्रोडक्टनीच मी माझा मेकअप करते. तुम्हाला आवडेलच. आणि कधीपासून मला करायचंच आलेला, फायनली आज मुहूर्त लागला, विचार केला आणि जाऊ दे बोली करते. तर आता आपण मेकअपला स्टार्ट करूया. सो गाईज, खूप जास्त मी तर एक्सायटेड आहे, तुम्ही पण एक्सायटेड आहात का? तर असाल तर व्लॉग आपला स्किप बिलकुल पण करू नका, पूर्ण व्लॉग आली आहे आणि माझ्या फेसवरती काहीच नाही लावले, दुस दिसतेच तुम्हाला. तर आता आपण मेकअपला सुरुवात करूया. त्याच्या पहिलंच पहिलं आपण लावणार आहोत मॉइश्चरायझर, जे की मी लॅक्मेचं मॉइश्चरायझर यूज करते. तर पहिलं आपण मॉइश्चरायझर लावून घेऊया आपल्या फेसवरती. तर मी थोडंसं मॉइश्चरायझर घेतले आणि आता मी लावते माझ्या फेसवरती पूर्ण. ॲक्च्युली मी काय मेकअप आर्टिस्ट अशी नाही आहे, पण मला स्वतःचा मेकअप चांगला येतो करताना, दुसऱ्याचा छोट्या छोट्या मुलांचा असं मी करू शकते. आणि आपल्या साध्या प्रोडक्टने, जर तुम्हाला पण असं ज्यांच्याकडे जास्त हेवी प्रोडक्ट नसतील, आपले साधेसुधे प्रोडक्ट असतील, तर तुमच्यासाठी तर बेस्टच आहे हा मेकअप. मॉइश्चरायझर नीट पूर्ण फेसवरती अप्लाय करून घ्यायचा, थोड्या वेळाने दोन मिनटांनी पूर्ण फेसवरती मर्ज होऊ देतो. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती लावणार आहोत प्रायमर. Then माझा प्रायमर, तर मी हे लिऑन ब्युटीचं प्रायमर यूज करते आहे. तर हे प्रायमर थोडंसं मी घेते आहे, जास्त पण नाही घेत, एकदम थोडंसं नॉर्मल. पहिलं तर मॉइश्चरायझर यूज केलं, तुम्हाला माहिती दाखवलंच मी. त्याच्यानंतर मी करते आहे प्रायमर यूज.
प्रायमरने ना ॲक्च्युअलमध्ये मेकअप सेट राहतो, त्याच्यासाठी प्रायमर is best. आता मी मॉइश्चरायझर आणि प्रायमर यूज केले आणि मी कोणा मी स्वतःच्या पद्धतीने तुम्हाला दाखवते, तुम्हाला आवडते की नाही. आणि आता मी त्याच्यावरती मेकअप फिक्सर आहे ना ते मारते आहे. मॅरी जॉयचं आहे मेकअप फिक्सर हे, मॅरी जॉय हे बघा. माझ्याकडे कोणतं मेकअप त्याच्यासाठी लाँग लास्टिंग मेकअपसाठी आहे, म्हणजे मी आधी आधी पण मारते आणि then नंतर पण मारते पूर्ण फेसवरती. म्हणजे जेव्हा मी मॉइश्चरायझर आणि प्रायमर जास्त यूज नाहीच करत, फाउंडेशन करते, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी कन्सिलर यूज करते. हे ऑरेंजवाला आहे, जे माझे डार्क स्पॉट्स आहेत त्याच्यावरती लावते. ॲक्च्युली मला इथे दिसत नाही आहे, आरसा इकडे आहे ना माझा, त्याच्यामुळे. हे ऑरेंज शेडवाला मी थोडंसं घेते आणि याच्याने ब्लेंडर हे काय घेतलं आहे मी, त्याच्याने सगळं ब्लेंड करते. जे माझे इथे पिंपल्सचे डाग राहिले तुम्हाला माहितीच आहे. मी तिकडे का बघते, आरसा मला दिसत नाही, त्याच्यामुळे मी थोडं थोडंसं तिथे बघते. ते जे डार्क डार्क स्पॉट्स होते तिथे मी ऑरेंज लावला. आणि आता ना मी काय करते सांगू, हे दोनवाले आहेत ना सगळं मिक्सअप करून घेते आणि माझ्या फेसवरती लावते. मी माझ्या पद्धतीने दाखवते, कोणत्या मेकअप आर्टिस्टचं नाही, तुम्हाला आवडेल नाही आवडेल that's not point, but मी माझ्या पद्धतीने छोटं मोठं कसं जसं मी मेकअप करते ना तसं तुम्हाला दाखवते.
ते मी असं लावलं आहे, जास्त ब्लेंड केलं. जेवढं आपण ब्लेंड करू ना तेवढं बेस्ट आहे. अँड then त्याच्यावरती आता मी लावणार आहे फाउंडेशन. तर मी हे दोन फाउंडेशन आहे माझे, ते मी मिक्स करून लावणार आहे. लॉंग लास्टिंगच आहे दोन्ही, एच डीवालंच आहे. हे मी नवीन घेतलं आणि हे माझं जुनंच आहे, मॅरी जॉबचंच आहे ते पण. तर आता मी काय करते आहे, हे जे माझं जुनं फाउंडेशन आहे ते मी माझ्या हाताला असं लावून घेते, थोडंसं त्याच्यामध्ये टाकते. ॲक्च्युली ते संपलं म्हणून मी थोडंसं यूज करते. हे थोडंसं घेतलं आणि त्याच्यामध्ये ना माझं हे वालं फाउंडेशन आहे ते घेते. दिसलं तुम्हाला? दोन फाउंडेशन मिक्स करून घेते, दोन शेड दोन शेड मिक्स करून लावल्या की चांगला मेकअप सेट राहतो. तर या दोन शेड आहेत त्या मी मिक्स केल्यात आणि आता मी माझ्या फेसवरती लावणार आहे याच्यानेच, ब्लेंडरने. मला जास्त करून ब्लेंडरनेच येतो मेकअप. पूर्ण आपल्या फेसला ब्लेंड करून घ्यायचं नीट. तर आता माझा सेट झाला आहे फाउंडेशन. आता मी लावते कॉम्पॅक्ट. ॲक्च्युली वेगळे पावडर असते ते मी नाही यूज करत, त्याच्यामुळे मी कॉम्पॅक्ट लावते. ब्रशने पण लावते आणि ब्रशनेच मी लावते सगळीकडे. हे माझ्या स्किन टोनचं कॉम्पॅक्ट आहे. ज्याच्या त्याच्या स्किन टोनचं कॉम्पॅक्ट असतं. हर वेळेस मी रोज रोज घेत वेगवेगळं घेतं, कारण वेगळं ट्राय करावंसं वाटतं त्याच्यामुळे. थोडंसं माझ्या नेकवरती पण लावते. आता तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी जास्त नेकवरती नाही लावलं, पण आता लावलं. पूर्ण फेसवरती नीट कॉम्पॅक्ट लावून घेतलं. Then माझी एक टेक्निक दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर मी आपली पावडर असते ना ती पण लावते, कारण त्याच्याशिवाय मला मेकअपच नाही जमणार यार. किती मेकअप केला ना मी तरी मला पावडर लागते.
थोडीशी मी पावडर लावून घेतली, कारण मला पावडरशिवाय जमणारच नाही. Then आता मी लावते आय शॅडोज. झाकण तुटलंय, ॲडजस्ट करून घ्या. थोडंसंच लावते, जास्त नाही लावत. मला जास्त आय शॅडो आवडत पण नाही, थोडं थोडंसं आवडतं. इथे पण लागलं आहे का चुकून माझ्या? थोडंसं मी इथं डोळ्याला माझ्या आयशॅडो लावून घेते. मला जास्त आयशॅडो नाही आवडत, तुम्हाला आवडत असेल तुम्ही लाव. नॉर्मल थोडंसं असं मी लावलं आहे, एकदम नॉर्मल. That's not point. आणि ही जे चमकी चमकी आहे ना, ती मी थोडीशी लावते. कधी कधी लस कधी कधीच लावते मी, सारखी सारखी नाही लावत. तुम्ही पण सारखी सारखी नाही लावली तरी चालेल. Then blusher लावते मी आता. माझ्याकडे हे ब्लशर आहे, ते मी आता ब्लशर लावून घेते. आयलायनर झा लावून झाले. मला जास्त पातळ लेअर नाही आवडत, जाडच आवडते, त्याच्यामुळे मी असं लावलं आहे आयलायनर. आणि then आता आपण लावूया मस्कारा. इनसाईडचंच यूज करते मी जास्त करून प्रोडक्ट सगळे. तर गाईज माझं मस्कारा आणि आयलायनर लावून झालं. आता मी लावते काजळ. काजलचा माझा जाम मोठा प्रॉब्लेम आहे. दिसशील हो, दिसशील. माझी व्हिडिओ इथून चालू आहे. मी काजळ जास्त लावत नाही, कारण खाली लगेच माझ्या ब्लॅक ब्लॅक होतं, म्हणून मी जास्त लावत नाही. बट तुमच्यासाठी आता लावते मी.
थोडंसं काजळ लावलं आहे. The last thing is आता माझा मेकअप थोडा जास्त करून झाला आहे आणि आता माझ्याकडे एवढ्या लिपस्टिक आहेत, सगळ्या इनसाईडच्या लिपस्टिक मी यूज करते. तुम्ही मला विचारता कोणत्या लिपस्टिक यूज करते, तर मी ऑलमोस्ट इनसाईडच्या यूज करते. हे तीन शेड आहेत म्हणजे ते इनसाईडचे. हा एक शेड आहे, हा एक शेड आहे. कोणता लावू कन्फ्यूज होते मी. ॲक्च्युली माझी फेवरेटवाली लिपस्टिक नाही आहे हा शेड, बट ती आता थोडीशी संपली आहे, पण माझा ऑलमोस्ट फेवरेट तोच तोच शेड आहे. ही एक आहे माझी पिंकी पू टेन नंबरची इनसाईडची रेडवाली शेड आहे ही एक. अँड then he twenty four नंबरची आहे इंस्टाग्राम, हा शेड आहे एक माझ्याकडे. सो हा एक शेड आहे, हा ट्वेंटी थ्री नंबरचा आहे. हा मी जेव्हा साडी वगैरे लावते ना तेव्हा मी हा यूज करते. आणि ही पण हा सेवन्टीन नंबरचा शेड. मी ऑलमोस्ट म्हणजे तुम्हाला गेस करेल की इनसाईडचीच लिपस्टिक यूज करा. माझ्याकडे आहेत खूप साऱ्या. लाईट गेली यार, लिपस्टिकशिवाय मजाच नाही. माझी फेवरेटवालीच लिपस्टिक तुम्हाला लावून दाखवली आता मी. आणि एवढ्या माझ्या लिपस्टिक आहेत, अजून ब्राऊन शेड पण आहे, पण ते मी जास्त करून यूज नाहीच करत. And then last one is highlighter. हायलायटरला कसं विसरून जमेल, तर मी आता हायलायटर लावते. असं दोन शेड, जास्त चमकी चमकी पण मला आवडत नाही, पण लावते मी, काय करणार यार. प्रकारे माझा मेकअप झाला आहे आणि मी तुमच्या तुमच्या खास कमेंट्समुळे आणि तुम्ही मला सांगितलं स्पेशल व्हिडिओ बनव, तर मी हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. जे माझ्याकडे प्रोडक्ट होते त्यानुसार मी त्या टाईपचं मेकअप केला. जर अजून चांगले हेवी प्रोडक्ट असते ना तर मी अजून चांगला मेकअप केला असता. तुमच्याकडे जे प्रोडक्ट असतील त्यानुसार तुम्ही त्या टाईपचा मेकअप करू शकता. सिम्पल जसं मी तुम्हाला दाखवलं तसं. असा प्रोफेशनल मेकअप नाही आहे, बट जो काय आहे तो चांगला आहे, म्हणजे सेट राहतो. मेकअप फिक्सर नाही तर मेकअप बेस्ट सेट राहतो. आणि माझा मेकअप खूप सुंदर असा झाला आहे, मला खूप जास्त आवडला. तुम्हाला आवडला की नाही कमेंट्समध्ये सांगा, नक्की मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ ना जास्तीत जास्त जणांना शेअर करा, म्हणजे जर ज्याला मेकअप कुठे पटकन जायचं असेल तर मेकअप कसा करायचा, तर तुम्ही या टाईपचा मेकअप करू शकता जसा मी केला आहे तसा. मी मला पण आधी जमत नव्हतं, बट मी स्वतःचा स्वतःचा ट्राय करून, म्हणजे ॲज युजली मला स्वतःचाच येतो, त्यानुसार मी माझा मेकअप केला आणि मला खूप जास्त आवडला आहे.
बोल, या बोल.
तुम्हाला पण आवडला असेल ना, नक्की मला कळवा कमेंट्समध्ये. आणि खूप खूप लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील आपल्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
या मग. हा ठीक आहे चालेल.
सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा, खूप जास्तीत जास्त शेअर करा.
मंगळवार, गुरुवार.
So bye bye.
मग काय भेटली पाहिजे तुला. उपास देऊ मी. ठीक आहे, ठीक आहे, चालेल, थांब करतो फोन तुला.